नमस्कार, माझं नाव अंकिता सुधाकर सुर्वे. मी इयत्ता सहावीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचं नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव. मी आज तुम्हाला या पुस्तकाविषयी माहिती सांगणार आहे. या पुस्तकाचं नाव आहे चिंटू नावाचा कोल्हा. या पुस्तकाचे लेखक आहेत श्यामला एस. या पुस्तकाची किंमत आहे 100 रुपये. चला तर आता मी तुम्हाला या पुस्तकातली गोष्ट सांगायला सुरुवात करते. या पुस्तकामध्ये एक चिंटू नावाचा कोल्हा आणि पोपटाची गोष्ट आहे. चला आता मी ती गोष्ट सांगण्यासाठी सुरुवात करीत आहे. एक चिंटू नावाचा कोल्हा होता. ते खूप हुशार आणि लालची होता. एके दिवशी ते जंगलात फिरत होता, तेव्हा त्याला एका द्राक्षाचं वेल दिसलं. त्या वेलावर द्राक्ष लोंबत होते, पण ते वेल खूप उंच होतं. त्याच्यामुळं चिंटूला त्या द्राक्षाच्या वेलापर्यंत पोचता आलं नाही. मग ते खूप प्रयत्न करत होता. त्यानं खूप उड्या मारल्या की द्राक्षाच्या वेलापर्यंत पोचायचं, पण ते काय द्राक्षाच्या वेलापर्यंत पोचू शकला नाही. मग नंतर ते इकडं तिकडं बघत होता, तेव्हा त्याला एका मोराची आवाज आली. मग नंतर ते त्या मोरापाशी गेला. त्या मोराला म्हणाला, "ए मोर दादा, मला ते द्राक्ष तोडून दे ना, मला हात पुरेना नाही." मग ते मोर म्हणाला, "तू विसरला का रे कोल्ह्या? तेव्हा तू मला खूप लालच देऊन झाडावर चढवलं होतं आणि माझा एक पंख तोडून नेलता. तेव्हा मी तुझ्यावर खूप रागवलो होतो. आता मी तुझी मदत का करू? जा तिकडं, मी नाही करत तुझी मदत." असं ते मोर म्हणाला आणि ते मोर तिथून उडून गेला. मग नंतर कोल्हा खूप निराश झाला आणि मग ते त्या द्राक्षाला पुन्हा प्रयत्न करायला लागला ते द्राक्ष तोडण्याचे, पण काय त्याला ते द्राक्ष तोडता येणार नाही. मग नंतर ते खूप निराश झाला. मग नंतर तिथे एक पोपट आला. त्याला वाटलं आता या पोपटाला उल्लू बनवू. मग नंतर ते त्या पोपटापाशी गेला आणि त्या पोपटाला म्हणाला, "ए पोपट दादा, ए पोपट दादा, मला ते द्राक्ष तोडून दे." मग पोपट म्हणाला, "मी तुला द्राक्ष का तोडून देऊ? याच्यात माझा काय फायदा?" मग नंतर कोल्हा म्हणाला, "अरे दादा, मी खायसाठी तोडत नाही द्राक्ष. मला आहे ना ते द्राक्ष मोजायचे किती तर तू ते द्राक्ष तोड, मी मोजतो आणि मोजणं झाले की आपण डबल त्या झाडाला ते द्राक्ष लावून देऊ." पोपट इतका बुद्ध होता की ते त्याच्या बातमध्ये फसला आणि मग नंतर पोपटानं त्या वेलावर बसला आणि एक एक अंगूर तोडत राहिला, एक एक अंगूर तोडत राहिला. त्याला वाटलं, आता आपण हे अंगूर मोजतो आणि मग ते अंगूर मोजून डबल त्या झाडालाच लावून ठेवू. मग नंतर आपण हे अंगूर खूप चवीने खाऊ. मग नंतर ते एक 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 अंगूर तोडत राहिला आणि मग ते अंगूर खाली पडत राहिले. आणि मग त्यानं ते एक एक अंगूर मोजायच्या बदले खात खात गेला. त्यानं काय अंगूर त्याच्या खिशात ठेवले आणि काही अंगूर खाल्ले. आणि मग नंतर ते पोपट म्हणाला, आता मी खूप थकलो, आता मी नाही तोडू शकत. मी तुला किती मोठे तोडून दिले. चला, आता डबल या झाडाला अंगूर चिपकव. मग कोल्हा म्हणाला, दादा, हे अंगूर तर आता उद्या चिपकतात. मग पोपट म्हणाला, हा, असं कसं काय? अंगूर उद्या कसं काय चिपकत? मग कोल्हा म्हणाला, तू उद्या येऊन बघ, उद्या अंगूर लगेच तुला झाडावर दिसतात. मग ते म्हणाला, बरं. मग नंतर तिथून ते पोपट गेला आणि कोल्हा म्हणाला, किती वेडा पोपट आहे रे. आणि मग नंतर आदल्या दिवशी पोपट परत त्या जागी आला, त्या झाडाजवळ आला. त्यानं काय बघितलं, त्या झाडाला दोन तीन अंगूर वाढलेले. तर नंतर ते म्हणाला, अरे, इथं फक्त दोन तीन अंगूर वाढले, दोन तीन अंगूर वाढले, मी तर खूप जास्त तोडून दिलते याला. मग नंतर ते पोपट त्या कोल्ह्याच्या घरी गेला आणि मग नंतर ते कोल्हा तिथं खूप मजेनं झोपत होता. त्यानं पोपटानं त्या कोल्ह्याला उठवलं आणि म्हणाला, अरे, त्या झाडावर अंगूरच नाही तर. मग ते म्हणाला, अरे दादा, म्या त्या झाडाला समजा अंगूर चिपकवून दिलते ले, मग आपल्या जंगलात खूप पक्षी आहे, त्यानं खाऊन घेतले असतील. मग ते म्हणाला, हो, हे पण होऊ शकते. मग कोल्हा म्हणाला, किती वेडा पोपट आहे रे, ते मनातल्या मनात म्हणाला. आणि मग नंतर ही गोष्ट इथेच संपली. धन्यवाद.